मित्रांनो, Appi Amchi collector या मालिकेमध्ये अमोल हे महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारा बालकलाकार Sairaj Kendre याने मालिका सोडली असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावरती रंगलेली आहे. त्याचे मालिका सोडण्याचे कारण सुद्धा समोर आलेले आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर Appi Amchi collector मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करते. मालिकेमध्ये अमोल हे पात्र बालकलाकार Sairaj Kendre याने साकारलेलं आहे. त्याचे हे पात्र मालिकेत महत्त्वपूर्ण पात्र आहे. पण सध्या मालिकेत एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. यामध्ये अप्पी आणि अर्जुन यांचे एकीकडे लग्न सुरू असतं तर दुसरीकडे रुग्णालयामध्ये अमोलचे ऑपरेशन सुरू आहे व यामध्येच अप्पी आणि अर्जुन यांचे लग्न पार पडताच रुग्णालयामध्ये अमोलचे निधन झालेले आहे असं दाखवण्यात येणार आहे. म्हणजेच मालिकेच्या ट्विस्टमुळे Sairaj Kendre याला चालू मालिका सोडावी लागलेली आहे. मालिकेमधले त्याचे पात्र इथपर्यंतच होते, पण या दुःखद ट्विस्टवरती प्रेक्षक जराही खुश नाहीयेत. TRP साठी तुम्ही लहान मुलांचा जीव घेतायत, तुम्हाला लाज नाही का वाटत असं मालिकेचे चाहते म्हणतायत. एकंदरीतच मालिकेच्या ट्विस्टमुळे Sairaj Kendre याला चालू मालिका सोडावी लागलेली आहे.